हा, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे साधंसुधं. खूप दिवसांनी भेटतो ना आपण पर्सनलला रे. मध्यंतरी आपण पॉडकास्ट सुरू केला तेव्हा भेटतच होतो. मला मनापासून तुमचे आभार मानायचे आहेत. तुम्ही या संवाद वेळाला, आनंदाच्या पॉडकास्टला जो भरभरून प्रतिसाद देताय, असाच प्रतिसाद, असाच भरभरून हुरूप मला तुम्ही असा जर पुरवत राहिलात तर मला उत्साह आणखी वाढेल नवीन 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 गोष्टी करायला. नुकताच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. खूप आनंदाची गोष्ट आहे. यासाठी अनेक वर्षांचा संघर्ष, अनेक वर्षांची अनेकांची मेहनत ही सगळी आत्ता कामी आली. मराठी भाषा अभिजात आहेच, पण त्याला दर्जा मिळणं हेही तितकंच महत्त्वाचं होतं. त्या सर्वांना मानाचा मुजरा ज्यांचं ज्यांचं योगदान या सगळ्या संघर्षात आहे. मग आता अभिजात दर्जा मिळाला, पुढे काय होणार हे तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही जाणता, तुम्हाला सगळ्यांना माहीत झालंय. आपली जबाबदारी आता खरं तर वाढली की त्या सगळ्या सुविधा, त्या सगळ्या गोष्टी ज्या अभिजात दर्जामुळे आपल्याला मिळणार आहेत त्या सगळ्या आपल्याला मिळतात की नाही ते बघणं ही जबाबदारी आपली आहे. आपली मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी संस्कार ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत आता अधिक जागरूकता आपल्याकडनं यायला हवी. मला वाटतं खरं तर ही सोपी गोष्ट आहे. इतर भाषेबद्दल अनास्था आहे किंवा इतर भाषेबद्दल आपल्याला प्रेम नाही असं नाहीच आहे. इतर भाषा आपण आपल्या गरजेनुसार, आपल्या आवश्यकतेनुसार आपण वापरणारच आहोत. जसं की शिक्षणासाठी जी भाषा आहे ती इंग्लिशच आहे. गरजेनुसार आपल्याला इतर भाषेंचा आधार घेऊनच काम करायचंय, पण इतर भाषा ह्या वापरासाठी असू द्या, पण जगण्यासाठी मात्र आपली मराठी भाषाच हवी. हा खरं तर आता आग्रह आहे, मनापासून सांगणं आहे की आपण या गोष्टीचा पुरस्कार करायला हवा, या गोष्टीचा आग्रह धरायला हवा. म्हणजे काय करायला हवं? म्हणजे सारखं मराठी बोलायचं नाही. मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी सण, मराठी संस्कार ह्या गोष्टी आता पुन्हा नव्यानं आपण प्रत्यक्षात कसे येतील चांगल्या पद्धतीने, अभिजात पद्धतीने, हे मात्र नक्की बघायचं. मग तुम्ही म्हणाल की म्हणजे काय काय करायला लागेल, ते खरं सांगायला नाही लागत रे. आपण दैनंदिन वापरामध्ये आत्ता असे अनेकदा असं दिसतं की आपण इंग्लिश शब्दांचा वापर करतो. आत्ताही मी बऱ्याचदा बोलताना बोलणार पण आहे किंवा बोलतो पण. दैनंदिन वापरामध्ये आपण काही वेळा इतर भाषेंचा वापर करतो सुद्धा, जसं इंग्लिश आहे, हिंदी आहे, पण ती वापराची भाषा आहे. आपल्याला बारीक सारीक गोष्टींमध्ये सुद्धा आपल्या मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीचा आदर करायला हवा. ही परदेशस्थ आपली मंडळी आहेत ना, ती मराठी भाषा, मराठी सण ह्या सगळ्या गोष्टी तिकडे पाळताना दिसतात. चांगलीच गोष्ट आहे ती. पण जिथे ही मराठी नांदती आहे ते आपल्या भारतात, या मायभूमीमध्ये तिचा दुस्वास होणं किंवा तिला डाऊन मार्केटचा फील येणं चुकीचं आहे. असं नाही व्हायला पाहिजे. इतकं समृद्ध गोष्टी आहेत खरं, समृद्ध वाङ्मय आहे, मराठी सण, मराठी संस्कार, मी जसं मगाशी म्हणालो तसं मराठी काव्य, मराठी सिनेमा, मराठी नाटक, ह्या गोष्टींचा आपण आग्रह धरायला हवा आपल्यासोबत इतरांनाही. आपल्या पुढच्या पिढीलाही हीच सोनेरी बॅटन देणं हे आपलं काम आहे, बरोबर ना? बघा पटतंय का? मराठी रंगभूमी, मी तुम्हाला सांगतो, मी काय नव्यानं खरं तर सांगायला नको, मराठी रंगभूमी इतकी समृद्ध रंगभूमी आहे की खरंच इतके नवीन नवीन प्रयोग आत्ताच्याही काळात होत आहे. म्हणजे अगदी डॉक्टर श्रीराम लागूंपासून नाना पाटेकर म्हणा किंवा डॉक्टर गिरीश ओक किंवा विक्रमवीर prashant damle इथपासून ते अगदी मुक्ता बर्वे या सगळ्या दिग्गजांबरोबर आत्ताची ही नवीन पिढी, मग त्यात उमेश असेल, उमेश कामत, प्रिया बापट किंवा अगदी निपुण धर्माधिकारी, ameywagh, पर्ण पेठे, झालंच तर सुव्रत जोशी, सखी, किती लोकांची नावं घेऊ. ही सगळे लोक सकस प्रयोग करतायत मराठी रंगभूमीवर, आपण ते बघायला हवं. मराठी सिनेमांमध्ये सुद्धा काही काही नवीन प्रयोग नक्की होत आहेत. काही काळापूर्वी आलेला कट्यार, बालगंधर्व, लोकमान्य ह्या सिनेमांना तर मराठी पिढीने सुद्धा जोरदार प्रतिसाद दिल्याचं दिसलं. मग ही चांगली गोष्ट आहे ना. आत्ताच्या काळात सुद्धा असे नवीन नवीन प्रयोग होत आहेत, संहिता आधारित असे सिनेमे निघतायत. आपण त्याला सपोर्ट करायला पाहिजे, आपण जाऊन थिएटरमध्ये ते बघायला पाहिजेत. ही गरज आहे. खरंच सांगतो, म्हणजे अगदी आत्ताचं उदाहरण द्यायचं झालं तर दिग्पाल लांजेकर, तुम्ही त्याला ओळखता. छत्रपती शिवरायांच्या जीवनावर त्याने 8 सिनेमे काढण्याचं ठरवले शिवराय अष्टक नावाच्या सदराखाली. त्यातले माझ्या मते, माझ्या माहितीप्रमाणे 5 सिनेमे आले सुद्धा, ज्याला उदंड आणि भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. ही चांगली गोष्ट आहे. आता असंही कळतंय की तो आपल्या अलौकिक संतांचं साहित्य मोठ्या पडद्यावर आणण्याचं ठरवतोय. प्रचंड शुभेच्छा दिग्पालला, भरभरून उत्तुंग शुभेच्छा. हे असे प्रयोग व्हायला पाहिजे. आणि असे प्रयोग झाले की या लोकांचा हुरूप कधी वाढेल, जेव्हा अशा कलाकृतींना आपण मराठी म्हणून प्रतिसाद देऊ. भरभरून रिस्पॉन्स दिला की त्या लोकांचा हुरूप वाढतो आणि निर्माते सुद्धा नवीन नवीन प्रयोग करायला उत्सुक होता, तयार होतात. अशी अनेकांची नावं आहे, मी काही लोकांची नावं घेतली नसती, पण अनेक जण तुम्हाला माहिती आहेत की जे खूप छान काम करतायत. आपण रिस्पॉन्स द्यायला हवा. मध्यंतरी मी पॉडकास्टमध्ये कौशल इनामदारचा एक पॉडकास्ट केला होता. कविवर्य सुरेश भटांनी लिहिलेले अर्थगर्भ समर्पक मराठीबद्दलचं प्रेम दाखवणारे शब्द, मराठी अभिमान गीत. त्यालाही आता बराच कालावधी गेलाय, 10 वर्षांपेक्षाही जास्त. गाणं ऐकलं तुम्ही? नसेल तर जरूर ऐका, नेटवर ते आहे. तो एपिसोड जर बघितला तर तुम्हाला कळेल त्या गाण्यामागची जी पार्श्वभूमी आहे, तो इतिहास जो आहे, ते गाणं तयार कसं झालं आणि त्या कौशलसारख्या प्रतिभावान संगीतकाराचं मराठीवर असलेलं प्रेम लक्षात येतं. हे बघायला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत मित्रांनो की ज्याच्यावर आपण खरं सांगतो की भरभरून प्रतिसाद देऊनच प्रेम व्यक्त करायला पाहिजे. माझ्याकडे एक कविता आहे. ही कविता मी तुम्हाला सांगतो की मराठीचं सौंदर्य दाखवते, मराठी भाषेचं अभिजात सौंदर्य दाखवते. कोणी लिहिले माहीत नाही, नेटवर मला सापडली, कोणाच्या तरी मार्फत माझ्यापर्यंत आली. अभिजात कविता आहे, इतकं सुंदर, असंख्य कविता आहे. मग त्यात आपलं मराठी काव्य किती समृद्ध आहे तुम्हाला सांगायला नको. बाबा बोरकर, कविवर्य विंदा करंदीकर, बालकवी कुसुमाग्रज, किती नावं घेऊ.
साहित्यामध्ये वपू, पुल, दमा ही सगळी जुनी मंडळी ही आपल्या दृष्टीने संस्कार स्तंभ आहेत. हे आपण पुन्हा नव्यानं आपल्या हातात घेऊयात. पुन्हा आपण आपल्या एकमेकांना देवाणघेवाण त्याची करूयात. कारण गंमत अशी आहे ना, आता वाचन इतकं झपाट्याने लोप पावत चाललंय. आपणच पुन्हा एकदा आपल्या या कवितांच्या माध्यमातून किंवा पुस्तकांच्या माध्यमातून एकमेकांना हे काव्य प्रदान करूयात, ही देवघेव करूयात. पटतंय का बघा, कारण ती गरज आहे, खरंच खूप गरज आहे. मराठी संस्कार यातूनच रुजणार आहेत. ती कविता, ज्या कवितेचा मी उल्लेख केला, ती कविता मी आत्ता वाचतो आणि मग तुम्हाला लक्षात येईल मराठी भाषा किती छान असते. शृंगार मराठीचा. अनुस्वारी शुभकुंकुमते भाळी सौदामिनी, अनुस्वारी शुभकुंकुमते भाळी सौदामिनी, प्रश्नचिन्ही डुलती झुमके सुंदर तव कानी. नाकावरती स्वल्पविरामी, नाकावरती स्वल्पविरामी शोभे तव नथनी. काना काना गुंफुनी माला खुलवी तुझ मानिनी. वेलांटीचा पदर शोभे तुझिया माथ्याला, वेलांटीचा पदर शोभे तुझिया माथ्याला, मात्रांचा मग सुवर्ण चाफा वेणीवर माळला. उद्गाराचा तोगे छल्ला, उद्गाराचा तोगे छल्ला लटके कमरेला, अवतरणांच्या बटा मनोहर भावती चेहऱ्याला. उकाराचे पैंजण झुमझुम, उकाराचे पैंजण झुमझुम पदकमलांच्या वरी, पूर्णविरामी तिलोत्तमतो शोभे गालावरी, पूर्णविरामी तिलोत्तमतो शोभे गालावरी. छान आहे खूप. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या मराठीचं सौंदर्य अनेक कवितांमधून दिसणार आहे. त्यासाठी आपल्या मराठी भाषेला, आपल्या मराठी संस्कृतीला आणि आपल्या मराठी संस्कारांना सजगपणे जिवंत ठेवण्याचं काम आपल्याच हाती आहे. म्हणून इतर भाषांचा अनादर न करता इतर भाषा वापरूयात, पण मराठी जगूयात.